श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहेत. तुम्ही धन्य झाले आहात. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे तेव्हा स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छितात. तुम्ही हा संवाद ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे कमेंट करा. माझा देव महान आहे. माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात. तेव्हा पुढील 11 मिनिटे हा संदेश ऐकावा अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकताना तू माझ्याकडे जे काही इच्छा मागशील त्या पूर्ण करण्याचे आशीर्वाद मी तुला शेवटला देणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छितो. माझ्या बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. मी तुझ्यावर आशीर्वादांचा झरा ओतणारा देव आहे. देवाने तुमच्याकडे कृपादृष्टीने आणि आनंदाच्या दृष्टीने पाहणे सुरू केले आहे, कारण देवाने पाहिले आहे ते तुझे चांगले कर्म. जेव्हा तुम्ही आयुष्यात चांगले कर्म करता तेव्हा देव तुमच्यासाठी अनेक रीतीने आशीर्वाद आणि चमत्कार योग्य वेळेवर पाठवून तुमच्या जीवनात ती समृद्धी, ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितात. बाळा, तू जर या क्षणाला जे कोणी माझे प्रिय बाळ मुलांबद्दल खूप काही चिंतेत आहेत त्या बाळांना मी सांगू इच्छितो की मुलांबद्दल तुम्ही जी काही चिंता करत आहात ती व्यर्थ करत आहात, कारण तुमची मुले बाळे सुखी होण्यासाठी, आनंदित होण्यासाठी पुढील काही काळ त्यांचे कर्तृत्व त्यांना गाजवणारा काळ ठरणार आहे. त्यांची प्रगती निश्चित आहे आणि त्यांना तो योग्य मार्ग तुझा देव दाखवणार आहे. तुम्ही फक्त त्यांना सोबत म्हणून राहा. बाळा, मी तुझ्यासाठी उपचार, आनंद आणि खूप काही असे क्षण घेऊन आलो आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना वारंवार करत आहेस. देवाकडून मोठ्या यशासाठी, प्रचंड आशीर्वादांसाठी आणि कृपेसाठी सज्ज व्हा.
हा महिना संपण्याआधी तुम्हाला अंतर्हीन आशीर्वाद आणि प्रेमळ नाते, आर्थिक प्रगती आणि कधीही न संपणारा आशीर्वाद माझ्याकडून प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात ती प्रगती करावी अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. लक्षात ठेवा, स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. परमेश्वराची साथ तुमच्या सोबत आहे याचे खूप काही उदाहरण घेता येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही संकटातून वाचता तेव्हा लक्षात घ्या की स्वामी तुमच्या सोबत आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणीतून मार्ग सापडू लागतात तेव्हा तेव्हा लक्षात घ्या, स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढत आहेत. जेव्हा हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा आनंदाने नाचू लागाल, कारण स्वामी तुमच्यावर प्रत्यक्षात आशीर्वादित करत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. स्वामी म्हणतात, आता जर तू या परिस्थितीतही माझ्याकडे काही मागू इच्छित असशील तर मी तुला ते देईल, कारण तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. बाळा, तू केलेली कुठलीही प्रार्थना वाया जाणार नाही. तुम्हाला मदत करण्यासाठी तुम्हाला हवा असलेला पैसा येत आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ते तुम्हाला मिळेल, पण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहेत. तुम्ही ज्या काही इच्छा माझ्या पुढे मांडतात त्यातील तुमच्यासाठी जे सर्व काही चांगले आहे ते मी तुम्हाला देऊ इच्छितो. या क्षणालाही तू जर ती प्रार्थना माझ्याकडे केली आहेस तर मी तुझी इच्छा पूर्ण करीन. सर्व काही आशीर्वाद देवाकडूनच प्राप्त होतील. तुझी पदोन्नती आणि तुझा पगार वाढीसाठी माझ्याकडे मागत असलेली प्रार्थना मी आता इथून पुढे स्वीकार करतो आणि तुझ्याकडे ती लक्ष्मी प्राप्ती निश्चित होईल याची आशीर्वाद देऊ इच्छितो. जर तू या क्षणाला देखील सज्ज असशील आणि काही काळातच माझे आशीर्वाद तुझी भरभराट करतील. बाळा, या संदेशात तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे, तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला टाळू नकोस, दुर्लक्षित करू नकोस, कारण तुझ्यासाठी जे साध्य नाही ते मी साध्य करून देऊ शकतो.
अगदी तुला जे काही अशक्य वाटत आहे ते देखील पूर्ण होणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. शांत रहा आणि देवाचे नामस्मरण करा. तुला जे हवे आहे ते नक्कीच प्राप्त होईल. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी खूप काही बदल आणि तुमच्यासाठी जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत, ते मनापासून स्वीकार करा. तुम्ही जर हा संदेश मनापासून स्वीकार केला तर देवाची अनंत कृपा तुमच्यावर होईल. तुमची संकटे दूर होऊन तुम्हाला ते मार्ग दिसतील जे मार्ग तुम्ही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात. देव तुमच्यासाठी चमत्कार करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. तुम्हाला काही घटना आज जरी दिसत नसल्या, काही परिवर्तन दिसत नसले तरी देवाचे कार्य पडद्याआड सुरू आहे. तुम्हाला ते दिसत जरी नसले तरी ते तुमच्यासाठी घडत आहे. यावर ज्याचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. बाळा, तुझ्या चिंता आणि तुझे क्लेश दूर करणारा माझा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तेव्हा याचा मनपूर्वक स्वीकार कर, कारण मी तुझ्या जीवनातून ते सर्व काही दुःख नष्ट करू इच्छितो. तुमच्यासाठी असा एक नवीन मार्ग मी तयार करत आहे. त्यावर चालताना तुम्हाला अनेक आनंद प्राप्त होणार आहे. काही सुखाचे क्षण तुमच्या जीवनात येणार आहेत. पूर्वी तुम्ही कधीही ते अनुभवले नाही असे आनंद तुमच्या जीवनात येत आहेत. त्यासाठी ते स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, कारण मी तुमची काळजी घेत आहे. तुम्ही काळजीमुक्त राहा. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी खूप काही अडचणी असतात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती देखील मीच तुम्हाला देत असतो. पुढे जाण्याचा मार्गही मीच तुम्हाला दाखवत असतो. कधी कधी तुम्ही मनातून खूप खचून जातात, पण तसे न करता माझ्यावर, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जर तुमच्या देवाला माझ्यात पाहता, तुम्ही जर मला गुरु म्हणून स्वीकार केले आहे तर सर्व चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत असावे, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जो अनन्य भक्तीने, भावाने माझे स्मरण करतो आणि सर्व काही चिंता, योगक्षेप माझ्यावर समर्पित करतो, त्या चिंतेंना विसरून फक्त देवाचे नामस्मरण आणि आपले कर्म करत पुढे जातो, त्यांच्यावर माझी निरंतर कृपा दृष्टी राहते.
आणि त्यांच्या कार्यात त्याला प्रत्येक ठिकाणी यशाची प्राप्ती होते. तू जर अंतरात्म्यातून ईश्वराचे चिंतन करत असशील तर तुझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही, तुला त्रास होऊ देणार नाही. बाळा, जर तुम्ही या संदेशापर्यंत आले आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमची निवड स्वतः ईश्वराने केली आहे. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेतच. माझा हा संदेश देखील खास आहे, कारण पुढच्या काही मिनिटांनंतर तुम्हाला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी हिताच्या आहेत. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. जाणून घेण्यासाठी पुढील संदेश ऐकून घे. जे सत्य तुला मी सांगणार आहे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलवता धावून येईन. ज्या मार्गाने तुम्ही जात आहे सोबत मी तुझ्या सोबत आहे. बदल हवा असेल तर पुढे ऐकत राहा. माझ्या लेकरा, तुमच्या आनंदासाठी तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना तयार केली आहे. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यापासून बघितलं तर योग्य वेळ येताच तुम्हाला जाणीव होईल. पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या योजनेत बदल करणे आवश्यक आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी आई, मी तुमचं बाळ आहे असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चिंत राहा. या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देतात आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे ऐकत राहायचे आहे. त्या संकटाच्या उरावर बसून त्याचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगले कसे होईल याकरता स्वामी तुम्हाला विश्वासाने साथ देत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण कुठल्या प्रलोभनात अडकत तर नाही ना याचे आत्मपरीक्षण करायचे आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्या ऊर्जेने आनंदी जीवनाची वाटचाल करायची आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे जे घडते आहे ती स्वामींची इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. माझ्या मुला, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुला यश मिळो आणि तुझ्या आयुष्यातून सर्व वाईट गोष्टी कायमच्या दूर होत, हाच माझा तुला आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.